भवानी पेठेतील सहस्त्रार्जुन प्राथमिक विद्यामंदिरात आषाढी एकादशी निमित्त बाल वारकऱ्यांची दिंडी आणि रिंगण सोहळा उत्साहात पार पडला.
भवानी पेठेतील सहस्त्रार्जुन प्राथमिक विद्यामंदिरात आषाढी एकादशी निमित्तानं इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांची बालदिंडी आणि रिंगण सोहळा मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात पार पडला. पारंपरिक वेशभूषा केलेले विद्यार्थी टाळ, मृदुंग, पताका, फुलांचे हार, फुगड्या, अभंग गायन आणि विठ्ठल नामाच्या जयघोषात सहभागी झाले. प्रारंभी शैक्षणिक संस्थेचे सचिव गजाननसा गोयल आणि त्यांच्या धर्मपत्नी विद्या गोयल यांच्या हस्ते पालखीत विराजमान असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणीचं पूजन करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजीव सा बिद्री, शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष राजू सा भूमकर, संस्थेचे सचिव जयकुमार सा कोल्हापुरे, संस्थेचे सदस्य भारतकुमार सा शालगर, सुरेश सा बिद्री, शैक्षणिक संस्थेचे सदस्य अनिल सा रंगरेज, तुकाराम सा पवार यांच्यासह प्रशालेचे मुख्याध्यापक भगवंत उमदीकर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मंजुषा काशीद, इंग्रजी माध्यमाच्या मुख्याध्यापिका विजयालक्ष्मी बिराजदार आदींची उपस्थिती होती.
माळ करी मुखी नाम घोष. कळो तूच कर. स्वर्ग रे. रंगी.